नमस्कार मंडळी, तर आज आपण नाश्ता रेसिपी पाहणार आहोत. अगदी तुम्ही ह्याच्या अगोदर कधीच खाल्ला नसाल, नवीन प्रकारे आहे. नाश्त्यासाठी म्हणू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी म्हणू शकता. पोटभरीचा असा नाश्ता आहे. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण कणिक मळून घेणार आहोत. तर चपातीला कसं पीठ मळतो तसंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ आपण सुरुवातीला चाळून घेऊयात. नंतर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, एक पाव चमच इतकं. मग आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हे चपातीचं पीठ मळलेलं असेल तर ती ह्या नाश्त्यासाठी वापरला तरीसुद्धा चालेल. तर त्या अगोदर तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे पीठ ना आपल्याला जास्त सैलसर ठेवायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही, ह्या पद्धतीने ठेवायचं आहे. आता वरून थोडंसं आपण तेल घालणार आहोत आणि पिठाला सगळीकडं लावून घेणार आहोत. तर पीठ छान असं मळून झालंय. आता आपण ह्याच्यावरती अशा प्रकारे झाकण ठेवून एक दहा मिनिटं आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे आपलं हे पीठ छान भिजलं जाईल. तर आता तोपर्यंत आपण सारण करून घेऊयात. तर इथे कांदा आणि शेंगदाण्याचं आपण सारण करणार आहोत. तर गॅस चालू करून कढई ठेवली आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले भाजून घेतलेत. शेंगदाणे छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला होणारा नाश्ता चविष्ट बनतो. तर बघा, शेंगदाण्याच्या वरचे असे सालपटा निघूसपर्यंत शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे. बघा, शेंगदाण्यांना डाग पडूसपर्यंत छान असे भाजून घेतले. भाजलेले शेंगदाणे खाली एका ताटामध्ये काढलेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तीळसुद्धा भाजायचे आहेत. तर इथं बघा, दीड चमचे इतके तीळ घेतलेले आहेत. तिळाने हा नाश्ता एकदम चवदार होतो. तर तीळसुद्धा आपले तडतड उठूसपर्यंत भाजायचे आहेत. बघा, तीळ उडायला लागलेत तर आपले हे समजायचे भाजलेले आहेत. भाजलेले तीळसुद्धा आपण खाली एका डिशमध्ये काढूयात. आता त्याच कढईमध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. आपल्याला इथं तेल जास्त वापरायचं नाही, हे तुम्हाला पुढे सांगेलच. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला पाव चमच इतके जिरे आणि चिरलेला कढीपत्ता घालायचा. मग आपल्याला घालायची हिरवी मिरची. तर इथं बारीक चिरलेली एक हिरवी मिरची घातली, छान अशी परतून घेतली. मग आपल्याला याच्यामध्ये घालायचा कांदा. तर इथं मी चार मीडियम साईजचे कांदे होते, ते बारीक कट करून घेतलेत आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा होता होईल एवढा बारीक करून घ्यायचा. तुमच्याकडे जर चॉपर असेल त्याच्यामध्ये एकदम बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल. बघा, मंद आचेवरती छान असा गुलाबी कलर येऊसपर्यंत इथे कांदा भाजलेला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला कांदा भाजायचा सुद्धा नाही किंवा कच्चा सुद्धा जास्त ठेवायचा नाही. आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहोत. ते म्हणजे बघा, पाव चमच हळद, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धना पावडर आणि लाल तिखट इथे अर्धा चमचला थोडंसं जास्त घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. लाल तिखट आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. म्हणजे मुलं जर तिखट खात असले तर तिखट करू शकता किंवा नसतील खात तर तिखट कमी करू शकता. छान असं हे परतून घेतलं. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे जे आपण शेंगदाणे भाजले होते त्याचं कूट करून घेतलेलं आहे भरड असं, तर ते एक वाटी कूट घातलेलं आहे आणि भाजलेले तीळ घातलेले आहेत. आता छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा, तेल जास्त घालू नका सांगितलेलं ह्याचं कारण हेच की आपला जो मसाला आहे तो असा फडफडीत झाला पाहिजे, जास्त ओलसर चिकट होता कामा नये.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बघा इथे आपला हा मसाला तयार झाला, एकदम छान कुरकुरीत असा झालेला आहे एकदम. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आपला इथे मसाला तरी रेडी झालेला आहे. तर आता हा आपण केलेला मसाला ना एखाद्या डिशमध्ये काढूयात, म्हणजे तो लवकर थंड होईल. तर तुम्ही ह्याला मसाला म्हणू शकता किंवा सारणसुद्धा म्हणू शकता. तर आता हा डिशमध्ये काढलेला मसाला ना पूर्णपणे आपल्याला थंड झाल्यानंतरच पुढे वळायचा आहे. तर हा थंड होण्यासाठी आपण फॅनखाली ठेवूयात, म्हणजे लवकर थंड होईल. तर इथं मसाला करूसपर्यंत पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. बघा मसाला करण्याच्या अगोदर पीठ म्हणून ठेवायचं, म्हणजे मसाला करूसपर्यंत पीठ हे छान भिजलं जातं. तर आता त्यातलाच एक हुंडा घ्यायचा आहे आणि पुरणपोळीला आपण कशी वाटी करतो ह्या पद्धतीने करायची आहे. आणि बघा ह्या पद्धतीची वाटी करून घ्यायची. आता आपण जो मसाला केला ना तो पूर्णपणे थंड झालेला आहे, गरम घालायचा नाही. तर बघा मग हाताने आपल्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी जरा जास्त घालते कारण मसाला असेल तरच खाण्यात मजा आहे. वरून थोडंसं आपण सुकं पीठ ह्याला लावणार आहोत आणि जसा पुरणपोळीला हुंडा करतो ना तसा आपल्याला हुंडा करून घ्यायचा आहे. तर बघा एक्स्ट्राचं जे पीठ असतं ना ते आपल्याला तिथेच दाबून घ्यायचं आहे. इथं आपल्याला गव्हाचं सुकं पीठ लावून ना हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे करत आहोत शेंगदाण्याचा पराठा. तर आपल्याला अलगद हाताने लाटायचा आहे, कारण काय ह्यातलं सारण जास्त बाहेर यायला नको म्हणून दोन्ही बाजू आपल्याला चेंज करून लाटायचे आहेत, म्हणजे जे सारण आहे आपलं ते सगळीकडे पसरेल. पराठा असल्यामुळे आपण थोडंसं जाडसरच लाटून घेणार आहोत. तर सुकं पीठ लावायचं म्हणजे ना जास्तीचं सारण हे बाहेर येत नाही. बघा इथं जे आता आपण सारण केलं ना ते नुसतं जरी तुम्ही चपातीसोबत खाल्लात ना तरीसुद्धा खूप छान लागतं. आणि हा जर तुम्ही पराठा केला तर मुलेसुद्धा आवडीने खातात आणि नाश्त्यासाठी सुद्धा एकदम मस्त असा बेस्ट पर्याय आहे. रोज रोज नाश्त्याला काय बनवू आपल्याला समजत नसतं, मग अशा वेळेस तुम्ही पटकन होणारा हा शेंगदाण्याचा पराठा एकदा करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. पराठा छान लाटून झाल्यानंतर बघा तवा गरम झाला की आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा चिटकणार नाही. मग आपण केलेला पराठा घालून छान दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. गॅस मात्र मध्यम ठेवायचा, त्यामुळे आपल्याला मस्तपैकी हात आपण खरपूस भाजून घेणार आहोत. बघा कलर तर किती छान आलेला आहे आणि असं एखाद्या जाळीवरती काढायचा. तर बघा छान खरपूस असे इथं पराठे भाजून घेतले आणि सगळेच पराठे करून घेतलेले आहे. आता इथे पराठे बघा एकदम मऊ लुसलुशीत झालेत. तर बघू शकता तुम्हाला इथे मी मोडून दाखवते. बघा आपलं सारण सगळीकडे पसरलेलं आहे. ह्याच्या शेंगदाण्याचं कूट, तीळ असल्यामुळे हा पराठा खायला एक नंबर चवीला खूप भारी लागतो. तुम्ही कधी खाल्ला नसेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.
सुरुवात करूया. मेथीचे थेपले करत असल्यामुळे आपल्याला हवी मेथी. तर बघा इथे बाजारातून हिरवी हिरवी गार मेथीची एक गड्डी आणली होती, ती पहिल्याला पहिल्यांदा नीट करून घेतली, म्हणजेच खुडून घेतली. तर खुडत असताना आपल्याला पाला पालाच घ्यायचा आहे, म्हणजे त्याची देठं घ्यायची नाहीत. स्वच्छ अशी धुवून घेतली, कारण आता पावसाचे दिवस असल्यामुळे जरा चिखल वगैरे असतो, त्याच्यामुळे दोन ते तीन पाण्यातनं चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि मग ह्या जाळीमध्ये पाणी निथायला ठेवलेली आहे.
नंतर मग आपल्याला बघा ही बारीक अशी चिर चिरून घ्यायची आहे, पूर्ण याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं. मग आपल्याला होता होईल एवढी ही बारीक चिरून घ्यायची आहे, कारण आपण मेथली मेथीचे थेपले लाटत असताना ना आपला थेपला कुठेही मध्ये चिरायला नको म्हणून देठं इथं घ्यायची नाहीत, नुसता पाला पाला घ्यायचा आहे. आणि जेवढा आपण मेथीचा पाला घेतला का नाही तो बारीक चिरून घ्यायचा आहे, मोठा ठेवायचा नाही. तर बघा सगळी इथं मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. आता जी बारीक चिरलेली मेथी ना आपल्याला मेजर करून घ्यायची आहे, तर एक वाटीभर इतकी ही मेथी आहे. तर ही चिरलेली मेथी ना बाजूला ठेवूयात. आता आपण एक छोटंसं वाटण करूया. त्याच्यासाठी बघा आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि दोन हिरवी मिरची, एक अर्धा चमच इतकं जिरे आणि अर्धा चमच इतकं ओवा घालायचा आहे. आता हे पाणी न घालता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तुम्ही जिरे आणि ओवा पीठ मळत असताना घालू शकता, पण काय होतं थेपलामधून चिरला जातो म्हणून हा मिक्सरला जरा वाटून घ्यायचा. तर आपल्या इथं वाटण तयार झालं. आता थेपल्याचं आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथं एक मोठं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मेथी एक वाटी घेतली, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमच हिंग, पाव चमच हळद, अर्धा चमच मीठ चवीनुसार तुम्ही घालू शकता. नंतर अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला घालायचे तीळ, तर तीळ इथं एक चमच इतके घातलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमच इतकी धना पावडर आणि आता आपण मिक्सरला जे छोटं वाटण केलं ना ते घालून घेणार आहोत. आपण वाटणामध्ये हिरवी मिरची घातल्यामुळे ना तर ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर ही जरा कमी घालायची, नाहीतर आपले थेपले तिखट होतील. तर केलेलं वाटण सगळं घालून घेतलं. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तेल, तर एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. ही पळी जर नसेल तर पोहे खायचा चमचा असतो ना त्यांनी चार चमचे तेल घालू शकता. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे दही, तर अर्धी वाटी इतकं दही घातलेलं आहे, घट्ट घरचं दही आहे. नंतर आपल्याला घालायचं याच्यामध्ये पीठ, तर इथं पीठ बघा एक वाटी इतकं गव्हाचं घातलेलं आहे, एक चमच इतकं बेसन घातलेलं आहे. बेसनने थेपले चवीला खूप भारी असे लागतात. एक वाटी मेथी घेतली होती आपण, त्याच्यासाठी एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे पहिल्यांदा सुके जिनं सगळे हाताने असं मिक्स करायचं आहे, पाणी घालायचं नाही, कारण का तर ह्याच्यामध्ये आपण दही घातलेलं आहे, त्याचा ओलसरपणा आहे, पाणी घातल्यामुळे हे पातळसर होईल, त्याच्यामुळे आपल्याला होता होईल एवढं हाताने पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे थेपले प्रवासासाठी नेणार असाल तर शक्यतो करून ह्याच्यामध्ये दही घालू नका, आणि जर तुम्ही हे थेपले घरी नाश्त्यासाठी खाण्यासाठी करत असाल तर ह्याच्यामध्ये दही घाला. तर बघू शकता सुके पहिल्यांदा हाताने हे मिक्स केलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी, तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये आपण वाटण केलं ना तर त्याच्यामध्येच पाणी घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे छान सॉफ्ट असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ वरून कडक व्हायला नको म्हणून परत आपण वरून अर्धा पळी इतकं तेल घालून परत हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. ते छान असं आपलं पीठसुद्धा मळून झालेलं आहे एकदम मऊसूद. आता हे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत. तर एक दहा मिनिटासाठी पीठ छान असं भिजलं की आपले थेपले हे नरम सॉफ्ट अगदी मऊसूत होतात.
त्याच्यासाठी दहा ते पंधरा मिनटं हे पीठ भिजत ठेवायचं आहे. बघू शकता दहा मिनटं झाल्यानंतर इथं मी पीठ बघत आहे. अगदी मऊ मऊसूत छान चिकणं असं आपलं हे पीठ झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. चपातीला हुंडा कसा करतो त्याच्यापेक्षा आपल्याला छोटे हुंडे करून घ्यायचे आहेत, कारण हे थेपले ना आपल्याला पातळ लाटायचे आहेत, त्याच्यामुळे मोठा हुंडा करायचा नाही. तर इथं बघा आपण एक वाटी मेथी वापरली होती आणि एक वाटी गव्हाचं पीठ वापरलं होतं, त्याच्यापासून इतके गोळे झालेत म्हणजे आपले सात थेपले होणार आहेत. तर आता गोळे सगळे करून घेतलेले आहेत. तर चला आता आपण हे लाटून सुद्धा घेऊयात. तर एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजेच हुंडा सुक्या पिठा गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचा आहे आणि छान पातळसर आपल्याला थेपला लाटून घ्यायचा आहे. थेपला होता होईल एवढा पातळसर लाटायचा आहे, जाड ठेवायचा नाही. हा थेपला आपल्याला अलगद हाताने लाटून घ्यायचा आहे. तर बघा तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं मेथी ही बारीक चिरून घालायची, देठं घ्यायची नाही. त्याचं कारण बघा इथे थेपला आपला कुठेही चिरला नाही, त्याच्यामुळे सांगितलं होतं नुसता पालापाला घ्यायचा आणि बारीकसर चिरून घ्यायचा. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातली ती सुद्धा आपल्याला पालापालाच घेऊन बारीक चिरायची आहे, देठं घ्यायची नाहीत. तर बघू शकता थेपला अलगद हाताने सहज असा लाटलेला आहे, कुठेही चिरलेला नाही, पातळसर लाटलेला आहे. तर आता आपण थेपला भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅस चालू करून तवा ठेवला. तवा गरम झाला की ह्याच्यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे आणि आपण लाटलेला थेपला याच्यावरती घालून तेल लावून छान असा आपण आता भाजून घेणार आहोत. तर इथं मी तेल लावून भाजत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावून हा थेपला भाजू शकता. हा थेपला भाजत असताना बारीक गॅस करून भाजत बसायचं नाही, नाहीतर हा थेपला कडक होतो. अशा जाळीवरती आपल्याला थेपला काढून घ्यायचा आहे. तर इथं बाकीचे जे थेपले होते ते सुद्धा सगळे करून घेतलेले आहेत आणि इथं आपले थेपले तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी मऊसूत सॉफ्ट असे आपले थेपले झालेले आहेत. नाश्त्यासाठी असो किंवा प्रवासात नेण्यासाठी असो एकदम बेस्ट पर्याय म्हणालात तर हे थेपले खायला सुद्धा चवीला खूप भारी लागतात. तुम्ही एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाल्लात तरीसुद्धा हे थेपले खूप छान असे लागतात. आता बाजारामध्ये हिरव्या हिरव्या भाज्या खूप प्रमाणात अशा यायला लागलेल्या आहेत. त्यातल्या त्यात म्हणायला गेलात तर मेथी खूप छान अशी बाजारामध्ये यायला लागलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आणि बघू शकता तुम्ही ह्याला थेपले म्हणा किंवा मेथीचे पराठे म्हणाला तरीसुद्धा हरकत नाहीत. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण गव्हाचे धिरडे करत असल्यामुळे आपल्याला हवं गव्हाचं पीठ. तर रोज आपण चपातीसाठी वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. इथं काही वेगळं असं पीठ घेतलेलं नाही. तर इथं एक कप गव्हाचं पीठ आणि दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना तर तो एकदा मिक्सरला फिरून घ्या तर तो बारीक होईल. तर इथं एका बाउलमध्ये घेतलेला आपण गव्हाचं पीठ आणि रवा आपल्याला नेहमी चाळूनच घ्यायचा आहे. कधी कधी रव्यामध्ये किडे असतात आणि गव्हाच्या पिठामध्ये ना कधी कधी अखंडच गहू असतो, त्याच्यामुळे शक्यतो करूनच चाळूनच घ्यायचं आहे. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचं बॅटर करायचं आहे. तर हे बॅटर करण्यासाठी लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला सांगते एकूण मला अडीच कप इतकं पाणी लागलेलं आहे, कारण गव्हाचं पीठ हे खूप चिकट असतं, त्याच्या गाठी होतात, तर आपल्याला पाणीसुद्धा भरपूर लागतं. तर बघा इथे थोडं थोडं करून इथे मी अडीच कप एकूण पाणी वापरलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवूयात, म्हणजे ह्याच्यात जो रवा वापरला आहे तो फुलेल.
तर बघा आता तोपर्यंत इथं आपल्याला भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा काय काय घेतलेलं आहे मी, टॅमॅटो, कांदा आणि एक गाजर खिसून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये आणखीन जास्तीच्या भाज्या वापरू शकता. आता ह्या भाज्या आपण थोड्याशा फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली, एक पळी तेल घातलं, अर्धा चमच जिरे, अर्धा चमच मोहरी घातले, ते छान फुलले. मग आपल्याला बारीक चिरला कांदा घालायचा आहे. एक कांदा मध्यम आकाराचा होता तो बारीक चिरून घेतला आहे. कांदा आपल्याला थोडासा नरम करायचा आहे, जास्तीचा लालसर होईपर्यंत इथं परतत बसायचा नाही. मग दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या त्या घातलेल्या आहेत. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, कमी जास्त. थोडेसे चिली फ्लेक्स घातला तरी चालेल किंवा लाल तिखट वापरला तरीसुद्धा चालेल. लहान मुलं तिखट कितपत खातात हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता गव्हाचा पदार्थ करत असल्यामुळे तो पचायला थोडासा जड असतो, मग त्याच्यामुळे पाव चमच आपल्याला हिंग घालायचा आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे, जेणेकरून धिरड्यांना ना कलर छान येतो. मग आपला कांदा नरम झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे टॅमॅटो. तर एक टॅमॅटो बारीक चिरलेला होता तो घालून घेतला. नंतर एक गाजर ह्याच्यावरचं सालं काढून ना तो खिसून घेतला होता तो घातला. आता भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्याच्यामध्ये कोबी घालू शकता, सिमला मिरची घालू शकता. वरून थोडंसंच पाव चमचला कमी इतकं मीठ घालून छान असं मिक्स करायचं आहे. आपल्याला काही इथं भाज्या वगैरे शिजवायचं नाही. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपल्या भाज्या छान फ्राय अशा झालेल्या आहेत. तोपर्यंत बघा बॅटरसुद्धा आपले छान असं भिजलेलं आहे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं आपलं हे बॅटर भिजत ठेवायचं, म्हणजेच की ह्याच्यामधला रवा छान फुलला जातो. तर हे बॅटर बघा आणखीन थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून ह्याच्यामध्ये साधारण दोन चमच इतकं पुन्हा पाणी घातलं आणि मिक्स केलेलं आहे. आता आपण भाजी जी करून ठेवली होती, ज्या भाज्या फ्राय करून ठेवल्या होत्या त्या भाज्या आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. नंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडंसंच मीठ पुन्हा आपण घालणार आहोत. अगोदर आपण भाजीमध्ये सुद्धा घातलं होतं त्यामुळे ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. आता छान असं आपण मिक्स करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे तांदळाचं पीठ घालू शकता किंवा दोन चमचे ज्वारीचं पीठ घातलात तरीसुद्धा हे धिरडे छान कुरकुरीत मस्त चवदार असे होतात. तर बघा बॅटर ह्या पद्धतीत झालेलं आहे. आपलं बॅटर असंच हवं. तर तुम्ही केलेलं बॅटर हे जरा घट्ट असेल तर धिरड्यांना जाळी येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं पातळसर असं बॅटर करून घ्यायचं आहे. आता गॅस चालू करून आपल्याला तवा ठेवायचा. तर इथं मी पॅनच ठेवलेला आहे आणि त्याला तेल लावायचं आहे. तर पारंपरिक पद्धतीत बघा कांद्याने अशा प्रकारे तेल लावायचे, जेणेकरून कांद्याला थोडासा चिकट एक वेगळा वास असतो, रस असतो, त्याच्यामुळे आपले हे धिरडे ना सहज निघले जातात, चिटकून बसत नाहीत. ही पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे पूर्वीची आपली आजी आई वगैरे बघा कांद्यानेच तेल लावायचे, त्याच्यामुळे कांद्यानेच तेल लावायचं आहे आणि मग आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही याला जितके मोठे धिरडे हवेत किंवा छोटे हवेत त्या आकाराचे तुम्ही करू शकता. तर इथं तर मी जास्तीचे मोठे केले नाहीत, छोटे छोटेच केलेत. पळीने आपल्याला अशा प्रकारे धिरडे घालायचे आहेत, कडेने आपल्याला तेल सोडायचं आहे आणि वरलं जर बॅटर आहे ते सुकल्यासारखं वाटलं की मग आपल्याला साईड चेंज करून घ्यायचे आहे. पण धिरडे करत असताना आपल्याला पूर्ण स्लो गॅ गॅसवरतीच करायचे आहेत, नाहीतर आतनं कच्चे कच्चे असे लागतात. दोन्ही बाजू थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे आहेत, कारण हा थोडासा गव्हाचा पदार्थ असल्यामुळे.
थोडंसं हे ओलसर असतं पदार्थ कुठेतरी विसरत चाललेला आहोत, तर असं न करता मुलांसाठी तुम्ही घरी असे पान पारंपरिक पदार्थ बनवून देत चला, जेणेकरून ते त्यांच्या हेल्थसाठी चांगलं असेल. सगळे धिरडे इथं मी करून घेतलेले आहेत. तर हे धिरडे बघा एकदम मऊसूद जाळीदार असे झालेले आहेत. तुम्ही हे धिरडे एखाद्या खोबऱ्याच्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता, एकदम चविष्ट असे लागतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नमस्कार मंडळी, तर आज लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा आवडीचा एकदम परफेक्ट असा आपण पदार्थ करणार आहोत. आता तो नेमका काय पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर चला वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण पीठ मळून घेणार आहोत, म्हणजेच की कणिक मळून घेऊयात, म्हणजे ती छान अशी भिजली जाईल. तर सुरुवातीला बघा आपल्याला मोठी परात घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये दोन कप इतकं गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. नंतर दोन चमचे बेसनचं पीठ आणि दोन चमचे रवा घालायचा आहे, तो सुद्धा चाळून घ्यायचा आहे. बेसन बेसन पिठाने आपल्या नाश्त्याला कलर छान येतो आणि रव्याने ना क्रिस्पी असा आपला नाश्ता होतो, तर त्याच्यासाठी हे जिन्नस आपल्याला घालायचेच आहे. आणि रवा आणि बेसन पीठ ते सुद्धा आपल्याला चाळून घालायचं आहे. मग वरून घालणार आहोत आपण चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे तूप घालणार आहोत. तुमच्याकडे तेल असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हे सुके जिन्नस घातले का नाही ते सु सगळे पिठाला चोळून घेणार आहोत, म्हणजे छान असे पिठाला लागले जातील. आता आपण थोडं थोडं पाणी घालून कणिक छान अशी मळून घेणार आहोत. पण कणिक आपल्याला जास्त सैलसर मळायची नाही किंवा जास्त घट्टसुद्धा मळायची नाही, छान सॉफ्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा तुम्हाला इथे समजतच असेल. तर आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि झाकून बाजूला ठेवूयात, म्हणजे ही तोपर्यंत छान अशी भिजली जाईल. आता बाकीची आपण तयारी करूया. तर आज नाश्ता आपण करणार आहोत फ्लावरचा. तर ह्याला गोबीसुद्धा म्हणतात. पण घेतलेला फ्लावर बघा किती ताजा आहे, पाठीमागनं पालं बघा त्याची हिरवीगार आहेत, म्हणजे आपला फ्लावर ताजा आहे असं समजायचं. फ्लावर कसा असावा बघा, घट्ट असा असावा जेणेकरून तो खराब नसतो असा जू. तर मोठे मोठेच तुकडे आपल्याला सुरुवातीला तोडून घ्यायचे, छोटे तोडायचे नाहीत. तर बघा जेवढा फ्लावर छान होता तेवढा सगळा घेतलेला आहे आणि पाठीमागचा जो पालाचा भाग असतो तो बाजूला करूयात, तो काय आपल्याला वापरात घ्यायचा नाही. तर फ्लावर बघा पाठीमागनं वगैरे किडी बिडी असतात तर ते आपल्याला चेक करायचं आहे. पण फ्लावर हा ताजा फ्रेश असल्यामुळे एकदम स्वच्छ छान असा आहे, त्याच्यामुळे इथे मी फक्त साध्या पाण्याने धुवून घेतला आहे. तुम्हाला कुठे फ्लावर खराब दिसला, एखादी अळी दिसली तर तुम्हाला तो गरम पाण्यातनं काढायचा, तेव्हा तो स्वच्छ होईल. तर इथं मी साध्या पाण्यातनं फ्लावर धुवून घेतलेला आहे. नंतर बघा इथं आपण हा फ्लावर खिसून घेणार आहोत. तर इथं माझ्याकडे दोन प्रकारची खिसणी आहे, जी तुम्हाला मोठी दाखवली ना त्याच्यातनं जर आपण फ्लावर खिसला तर आपला होणारा नाश्ता हा व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे ही आपल्याला बारीकच खिसणी हवी. त्याच्यासाठी इथं मी बारीक खिसणी वापरत आहे, जेणेकरून जे आपण खिसणार आहोत ना फ्लावर तो छान असा बारीक होईल, म्हणजे होणारा आपला नाश्ता हा परफेक्ट होईल. मग बघा आपण घेतलेले फ्लावरचे तुकडे खिसून घेणार आहोत. सगळा फ्लावर इथे खिसून झालेला आहे, किती छान मस्त बारीक असा फ्लावर आपला खिसून झालेला आहे. आता इथं जर आपल्याला जास्तच मीठ घालायचं आहे, मीठ घातल्यानंतर आपल्याला ह्या फ्लावरला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे यातनं पाणी हे सेपरेट होईल.
तर आपल्याला इथे असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ना ह्यातलं पाणी सुटलं जातं आपण मीठ घातल्यामुळे. आता आपल्याला काय करायचं आहे, दाबून दाबून ह्या फ्लावरमधलं जितकं पाणी निघतंय ना तितकं काढायचं आहे. तुम्ही एखादा कॉटनचा रुमाल वगैरे घेतला त्याच्यामध्ये घालून हा फ्लावर पिळून काढला तरीसुद्धा चालेल किंवा हाताने अशा प्रकारे काढला तरीसुद्धा चालेल. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल तर इथं बघा आपल्याला हे पाणी अशा प्रकारे काढायचं आहे. पण हे जे पिळलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये तुम्ही कणिक मळलात ना तर होणारा नाश्ता आणखीन एकदम हेल्दी होतो, मस्त असा होतो. हे पाणी फेकायचं नाही, तुम्ही कणिक मळताना त्याच्यामध्ये वापरलात तरीसुद्धा चालेल. तर ते पाणी आता मी बाजूलाच ठेवलेलं आहे. फ्लावर सगळा पिळायला एका बाउलमध्ये काढून घेतला. मग काय आपण सुके मसाले घालूयात. तर अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धना पावडर, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमच आलं लसूणची पेस्ट किंवा आलं लसूण तुम्ही इथे खिसून थोडंसं घातला तरीसुद्धा चालेल. नंतर थोडीशी चिली फ्लेक्स, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेवटी घालायचे आपल्याला बघा चीज क्यूब. ह्याने आपला नाश्ता अफलातून चवदार बनणार आहे, खायला एकदम टेस्टी हेल्दी असा आपला नाश्ता होतो. लहान मुलांच्या आवडीचं म्हणायला गेलात तर चीज चीज ह्या नाश्त्यामध्ये टाकल्यामुळे ते आणखीन आवडीने हा नाश्ता खातात. बनवताच हा नाश्ता फस्त होतो. तर एक चीज क्यूब घेतलेले आहे, हे तुम्हाला डेअरीमध्ये सहज मिळून जाईल. तर ते सुद्धा आपल्याला अशा प्रकारे खिसूनच घ्यायचं आहे. तर आता आपलं इथं चीजसुद्धा खिसून झालं आहे. मीठ इथं घालणार नाही कारण आपण फ्लावरलाच मीठ जास्त प्रमाणात घालून चोळून घेतला होता आणि आपण कणिक मळली का नाही त्याच्यातसुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता आपल्याला इथे मीठ घालायचं नाही. तर आता आपल्याला इथं काय फ्राय करून वगैरे घ्यायचं नाही कारण आपण पराठा करना करताना शेकत असताना हा पूर्णपणे शिजला जाईल. फ्लावर आपण पूर्णपणे बारीक खिसलेला आहे आणि बाकीचे जिन्नससुद्धा आपण बारीक करून घातले, त्याच्यामुळे भाजी फ्राय करून घ्यायची गरज पडत नाही. तोपर्यंत बघा आपली कणिकसुद्धा छान अशी भिजलेली आहे. कणिक बघा मऊसूत अशी आहे. आता आपण पुरणपोळीचा हुंडा कसा करतो अगदी तसंच करायचं आहे. थोडासा हुंडा घ्यायचा आहे आणि वाटीप्रमाणे करायचं आहे आपल्याला गोल गोल आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग केलेलं भरून घ्यायचं आहे. भरपूर असं भरायचं नाही तर त्याच्याशिवाय पराठा खाल्ल्यावानीच वाटणार नाही, कारण त्याच्यामध्ये आतमध्ये स्टफिंग असेल तरच खाण्यात मजा आहे. नंतर ह्या पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. वरती एक्स्ट्राचं जे आपलं पीठ असतं ते तिथंच दाबायचं आहे. नंतर पुन्हा आपल्याला सुक्या पिठामध्ये हे गोळा बुडवून घ्यायचा आहे आणि बघा हातामध्ये असं आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे आपल्या आतमधलं जे स्टफिंग आहे ना ते सगळीकडे पसरलं जाईल आणि आपला पराठा हा फुटला जाणार नाही. त्यामुळे ही स्टेप आपल्याला करायची आहे. मग आपल्याला अलगद हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा जास्त पातळ ठेवायचा नाही, पराठा थोडासा असा मोठाच ठेवायचा, तो गुबगुबीत खायला खूप छान असा लागतो. पातळ केल्यामुळे थोडासा कडक असा होतो, त्याच्यामुळे मस्त असा गुबगुबीतच ठेवायचा. तर बघा अलगद हातानेच आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि थोडंसं चिटकतंय असं वाटलं तर आपल्याला सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि पुन्हा पराठा हा लाटून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, मध्येच जास्त लाडा लाटायचा नाही, ज्या कडा आहेत त्या आपल्याला झाडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने बघा, म्हणजे आपला पराठा छान फुललासुद्धा जातो. इथे आपला पहिला पराठा करून तयार झालेला आहे. थोडंसं आपण तूप घालूया सुरुवातीला, म्हणजे आपला पराठा ना तव्याला चिटकला जाणार नाही. मग केलेला पराठा आपण घालूयात आणि छान दोन्ही बाजू मस्तपैकी भाजून घेणार आहोत. तर थोडेसे आपल्याला बबल्स आल्यासारखे वाटले की मग आपल्याला पराठा हा पलटी करायचं म्हणजेच की साईड चेंज करायची आहे. वरून तूप तेल तुमच्या आवडीनुसार लावू शकता आणि दोन्ही बाजूनी छान आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. एकदम छान खुसखुशीत खमंग आपला हा पराठा होतो. मुलं तर असं फ्लावर खायला नको म्हणतात बघा. मग तुम्ही फ्लावरचे हे पराठे केलात तर ह्याच्यामध्ये चीज घातल्यामुळे मुलं आवडीने खातात आणि ह्याच्यामध्ये फ्लावर आहे असं अजिबात वाटत नाही. आता तुम्हाला इथे पराठे दाखवले तर बघितला का किती टम्म फुगणारे गुबगुबीत असे आपले हे पराठे झालेले आहेत. गरमागरम खाण्यासाठी इथे आपले पराठे तयार झालेले आहेत. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा वाटतं आपल्याला काय बनवायचं. मग तुमचं हे फ्लावरचं स्टफिंग तयार असेल तर अगदी तुम्ही पाच मिनिटात सुद्धा हा पराठा तयार करू शकता. तर एकदम मऊसूत क्रिस्पी असा आपला पराठा तयार होतो. बेसन पीठ टाकल्यामुळे ह्याला कलर छान असा आलेला आहे आणि रवा वापरल्यामुळे छान खुसखुशीत असे हे आपले पराठे होतात. फ्लावरची अशी तर भाजी केली जात नाही, पण जर तुम्ही फ्लावरचे हे पराठे केलात तर नाकं मुरडणारे सुद्धा मागून मागून खातील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर इथे बघा आपलं स्टफिंग कडेपर्यंत गेलं आहे, एकदम मऊसूत छान चवदार इथं आपले पराठे झालेले आहेत. हे पराठे तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा एखादी टॅमॅटोची चटणी तुम्हाला ज्याच्यासोबत आवडतात त्याच्यासोबत तुम्ही हे पराठे खाऊ शकता. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.